हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण मुगाची भाजीच म्हणजे मुगाची उसळ बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा तास आधी मुगाची डाळ, आपली पिवळी मुगाची डाळ असते ती भिजत ठेवली होती स्वच्छ धुवून, आणि त्याच्यातलं पाणी आता काढून मी ही अशी ठे पाणी काढलेलं आहे पूर्णपणे आणि अशीच ठेवलेली आहे. आता आपण फोडणीला तेल टाकलेलं आहे, तो गरम गरम झाला की आपण त्याच्यावरती फोडणी टाकूया. तोपर्यंत आपण इथे एक बारीक घेतलेला कांदा कापलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, चार पाच कोकम बा बारीक होते कोकम म्हणून बघा हे असे तुकडे करून करून ते घेतले. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी राई, हिंग, आपली हळद, मसाला, लाल मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही मिरची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण राई टाकूया, थोडंसं हिंग, कढीपत्ता, नंतर कांदा. कांदा टाकला. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घेऊया आपण. आपला कांदा मस्तपैकी तेलामध्ये व्यवस्थित परतवून झालेला आहे, व्यवस्थित परतवलेला आहे. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आपण, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली. हे परत आपण व्यवस्थित हलव. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये मसाला, लाल मसाला ॲड करू शकता. आता आपला मसाला पण व्यवस्थित परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये ही भिजत टाकलेली आपण डाळ टाकायची. डाळ टाकून झालं ती पण व्यवस्थित आपण परतून घेऊया. डाळ आपली परतवून झाले व्यवस्थित. थोडंसं आता त्याच्यात आपण पाणी टाकूया. हे बघा व्यवस्थित परतवून झाले आणि आता आपण पाणी ओतूया. जेवढी डाळ मी पाणी घेतलं होतं ना, डाळ घेतली होती तेवढंच आपण पाणी त्याच्यात ओतायचं, तेवढंच पाणी ओतायचं. जेवढी डाळ घेतलेली तेवढंच मी आता पाणी ओतले. आणि मोठा गॅस ठेवायचं, त्याला एक उकळ येऊन द्यायची. हे बघा आता आपल्याला त्याला व्यवस्थित कड आलेला आहे भाजीला. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं हलवायचं आणि गॅस बारीक करायचा. बारीक केला गॅस, त्याच्यावर झाकण ठेवायचं. हे आमच्या कोकणामध्ये काही भाजी नसेल तर ही भाजी. आता दोन मिनिटांनी आपण थोडंसं झाकण उघडून बघूया.
आणि त्याच्यामध्ये ही कोकमं टाकायची. हे बघा, काही भाजी नसेल तर ही भाजी केली आमच्याकडे ही आवडीने खातात भाजी. त्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर थोडीशी साखर टाकायची. मी काय साखर टाकत नाही, आमच्याकडे चालत नाही साखर. आता आपण भाजीच्या टोपावरचं झाकण उघडून बघूया. आपलं सगळं टाकून झालेलं आहे त्याच्यात, फक्त शिज शिजण्यासाठी आपण वाफ देऊन झाकण ठेवलेलं होतं त्याच्यावरती. आता आपण झाकण उघडून बघूया भाजीवरचं, भाजी आपली शिजली का व्यवस्थित. हे बघा, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.